रस्त्यावर पडलेले पैसे उचलावेत की नाही, पैसे सापडल्यावर काय करावे, जाणून घ्या शुभ अशुभ संकेत. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, वाटेत सापडलेले पैसे उचलायचे की नाही याबाबतही अनेकांना संभ्रम असतो. पण तुम्हाला माहीत आहे का की रस्त्यावर पडलेले पैसे सापडणे अनेक संकेत देत असतात. चालता चालता अचानक वाटेत पैसे सापडणे हे आपल्या सगळ्यांसोबत कधी ना कधी घडले आहे. सापडलेले पैसे अनेक जण मंदिराच्या दानपेटीत टाकतात, तर काही लोक हे पैसे गरजू व्यक्तीला दान करतात. मात्र या पैशाचे करायचे काय असा प्रश्नही अनेकांना पडतो. रस्त्यावरून चालताना पडलेले पैसे सापडणे शुभ की अशुभ याबद्दल वास्तुशास्त्रात काय सांगितले आहे जाणून घेऊया. नवीन काम मिळणार. जर तुम्हाला वाटेत पैसे पडलेले दिसले तर ते सूचित करतात की तुम्हाला लवकरच नवीन काम मिळणार आहे आणि या कामात प्रगतीसोबतच तुम्हाला आर्थिक लाभही होणार असल्याचे हे संकेत आहे. जीवनात प्रगती होण्याचे संकेत. वाटेत कधी पडलेले नाणे दिसले तर ते तुम्हाला जीवनात प्रगती देईल. वाटेत पडलेले नाणे तुमच्यापर्यंत पोहोचण्यापूर्वी अनेक हातातून गेलेले असतात. अशा स्थितीत त्या नाण्यामध्ये अज्ञात लोकांची सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, ज्यामुळे तुमच्या जीवनात केवळ आनंदच येतो. वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याचे संकेत. रस्त्याने चालत असताना कधी पैशांनी भरलेली पर्स दिसली तर ते खूप शुभचिन्ह मानले जाते. जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर पैशाने भरलेली पर्स मिळणे हे सूचित करते की तुम्हाला वडिलोपार्जित संपत्ती मिळू शकते आणि त्याचबरोबर तुम्हाला पैसाही मिळू शकतो. देवाचा आशीर्वाद. वाटेत चालताना नाणी सापडली तर देव तुमच्या पाठीशी आहे. खरे तर नाणी ही धातूची असतात, त्यामुळे पडलेल्या नाण्याला दैवी आशीर्वाद मिळतात असे मानले जाते. अशावेळी कोणत्याही मालमत्तेत गुंतवणूक केली तर नफा होईल. रस्त्यावर पडलेले पैसे सापडणे म्हणजे धनाची देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न झाली आहे व लवकरच तुम्हाला धनप्राप्ती होईल असे संकेत असल्याची मान्यता आहे. नोट सापडणे म्हणजे तुमच्या अडचणी दूर होतात अशी मान्यता आहे. लवकरच तुमच्या जीवनात मोठा आनंदाचा क्षण येणार असल्याचेही हे संकेत आहे. तुम्ही एखादे नवीन काम सुरू करण्याच्या विचारात आहात आणि त्याचवेळी तुम्हाला रस्त्यावर नाणे पडलेले दिसले तर त्याचा अर्थ तुमचं काम यशस्वीरित्या पूर्ण होणार आहे. तुम्ही कोणत्याही मालमत्तेत गुंतवणूक करत असाल तर त्याचवेळी तुम्हाला रस्त्यात नाणे सापडले तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. ज्या लोकांना अचानक एखादी नोट रस्त्यावर सापडली असेल, तुमच्या आयुष्यात कधीही आर्थिक समस्या येत नाहीत असंही सांगितलं जातं. एखाद्या व्यक्तीला त्यांच्या ऑफिस किंवा कामाच्या ठिकाणाहून परतताना रस्त्यात पैसे पडलेले दिसले तर ते तुम्हाला आगामी काळात आर्थिक लाभ मिळण्याचेही संकेत आहेत.
पैसे सापडल्यावर काय करावे? जर तुम्हाला 1 रुपयाचे नाणे सापडले तर ते उचलून कपाळाला लावा. त्यानंतर तसेच तुमच्या पाकिटात किंवा खिशात ठेवा. घरी गेल्यानंतर ते पैसे आणि धने एका छोट्या पिशवीत टाका आणि ती पिशवी तिजोरीत ठेवा. जेव्हा तुम्ही एखादे मोठे आर्थिक उलाढाल करण्यासाठी जात असाल तेव्हा ती पिशवी सोबत घेऊन जा. यामुळे तुमचे काम नक्की होईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.